नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ आशा प्रकाश पाटील धुळे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा रंग लाल. या लाल रंगावर मी आठोळी सादर करीत आहे. माता ब्रह्मचारिणी आली आज लाल पैठणी लेऊनी. माता ब्रह्मचारिणी आली आज लाल पैठणी लेऊनी. मंगल कामना करीते देवी, मंगल कामना करीते देवी, नमन तुझ दोन्ही कर जोडुनी, नमन तुझ दोन्ही कर जोडुनी. लाल रंग हा सौभाग्याचा, कुंकू शोभे कपाळी साजिरे. लाल रंग हा सौभाग्याचा, कुंकू शोभे कपाळी साजिरे. नयनात साठवते माते, रूप तुझे हे गोड गोजिरे, रूप तुझे हे गोड गोजिरे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.